अकोला लोकसभा मतदारसंघात सव्वीस एप्रिल रोजी निवडणूक होत असून भाजपा, शिवसेना, शिंदे गट, रिपाई व महायुतीमधील घटक पक्षाच्या वतीने अनुप धोत्रे तीन एप्रिल रोजी नामांकन अर्ज दाखल करणार असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तब्बल चार वेळा अकोला लोकसभा मतदारसंघावर विजय प्राप्त करणारे खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना यावेळी महायुतीच्या वतीने अकोला लोकसभा निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले आहे. तीन एप्रिल रोजी अनुप धोत्रे भाजपा, शिवसेना, शिंदे गट, रिपाई व महायुतीतील घटक पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते अमोल मिटकरी, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष आमदार संजय कुटे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार हरीश पिंपळे, भाजपा आमदार आकाश पुंडकर, माजी खासदार अनंतराव देशमुख, विजयराव जाधव, वसंतराव खोटरे, माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर पाटील, माजी आमदार तुकाराम बीडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष विजय देशमुख, माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार विप्लव बाजोरिया, श्रीरंगदादा पिंजरकर, विठ्ठल सरप, अश्विन नवले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.